Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी काही वाक्य, मराठीची वाक्य आहे ते आपण इंग्रजीमध्ये इथे करणार आहोत. ठीक आहे, तर यातील पहिलं जे वाक्य आहे, म्हणजे पहिलं जे सेंटेन्स आहे, मी तुला सांगितले. आता हे वाक्य आहे हे आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायचं किंवा कशा पद्धतीने बोलायचं, तर मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण अगोदर सुरुवातीला त्या वाक्यातील कर्ता लिहायचा असतो. कर्ता म्हणजे या वाक्यातील कर्ता आहे मी. कर्ता हा नेहमी आपण एक नंबरला लिहितो. ठीक आहे, तर मीसाठी आपण लिहिणार आहोत आय. ठीक आहे, आता या वाक्यात काय केलं सांगितलं आहे की काय म्हटलं आहे की सांगितले हे काय आहे या वाक्यातील क्रियापद आहे. हे वाक्य आहे मी तुला सांगितले. ठीक आहे, तर या वाक्यातील क्रियापद आहे सांगणे. ठीक आहे, कर्त्यानंतर नेहमी क्रियापद आपल्याला लिहायचं असतं. ठीक आहे, आय नंतर सांगितले म्हणजे काय, ते सांगणे म्हणजे टेल, आणि इथे क्रिया झालेली आहे म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे. मग टेलचं काय लिहिणार आपण, टोल्ड लिहिणार, कारण क्रिया झालेली आहे. I told आणि तुला म्हणजे यू. ठीक आहे, अगदी सोपं वाक्य आहे. कर्ता हा नेहमी सुरुवातीला लिहायचं, कर्त्यानंतर नेहमी क्रियापद येतं आणि त्यानंतर उरलेलं वाक्य येतं. ठीक आहे, आता पुढच्या वाक्यात सुद्धा आपण याच पद्धतीने वाक्यरचना करणार आहोत. वाक्य काय आहे, आता तू प्रयत्न कर. ठीक आहे, बघा आता या वाक्यामध्ये काय म्हटलंय की आता, आता म्हणजे नाऊ. ठीक आहे, आणि तू प्रयत्न कर या वाक्यातील कर्ता काय येतो इथे, तू. तूसाठी आपण लिहिणार आहोत यू. हां, आणि प्रयत्न करणे म्हणजे काय, ट्राय. Now you try. अगदी सोपं वाक्य आहे. पुढचं जे वाक्य आहे प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य, मराठीतील प्रश्नार्थक वाक्य इंग्रजीमध्ये करताना नेहमी प्रश्नार्थक शब्द जो असतो तो आपण सुरुवातीला लिहायचा असतो. यातील प्रश्नार्थक शब्द जो आहे काय, ठीक आहे, तो आपण एक नंबरला लिहिणार आहोत. कायसाठी आपण इंग्रजीमध्ये काय लिहितो, what. What. ठीक आहे, आता त्यानंतर पुढे काय म्हटलेलं आहे, व्हॉट नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद येईल, व्हॉट नंतर इथे सहाय्यकारी क्रियापद येईल डीड, कारण इथे क्रिया झालेली आहे. तू काय म्हणालास, ठीक आहे, क्रिया झालेली आहे, मग इथे काय येणार did, what did. आणि काय म्हणालास, तू काय म्हणालास म्हणजे तू, तूसाठी येणार यू, आणि म्हणणे म्हणजे काय से.
आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे. What did you say? तू काय म्हणालास? नेक्स्ट आहे प्रश्नार्थक वाक्य आहे, तू काय अभ्यास केलास? तू काय अभ्यास केलास? यामध्ये प्रश्नार्थक शब्द कोणता येतो? काय येतो. त्यासाठी कायसाठी आपण लिहितो व्हॉट. ठीक आहे. WHAT, WHAT, what. त्यानंतर पुढे काय येईल? Did. Did हे सहाय्यकारी क्रियापद येईल. What did. तू हे काय झालं? कर्ता झाला. सहाय्यकारी क्रियापदानंतर काय येईल? कर्ता येईल. आणि अभ्यास केलास म्हणजे अभ्यास म्हणजे काय? स्टडी, STUDY आणि प्रश्नचिन्ह. What did you study? तू काय अभ्यास केलास? आणि त्यानंतर अजून एक सेंटेन्स बघूया लास्ट. ती कशी आहे? प्रश्नच विचारलेला आहे, ती कशी आहे. कशी म्हणजे काय? कशीसाठी हे प्रश्नार्थक शब्द झाला, त्याच्यासाठी आपण लिहिणार आहोत how. How नंतर सहाय्यकारी क्रियापद येईल इज. आणि ती, ती म्हटल्यावर शी. How is she? ठीक आहे. अगदी सोपी वाक्य आहेत आणि ही जी वाक्य आहेत ही आपण नेहमी बोलतो आणि अशी साधी साधी वाक्य जर आपण प्रयत्न केला तर ही मराठी वाक्य आपण इंग्रजीमध्ये केली तर आपण यापेक्षाही मोठ्या मोठी जी वाक्यरचना आहे तर ती देखील आपण इंग्रजीमध्ये पटकन करू शकतो. ठीक आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.